ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले आहे. मनोज जरांगे यांना पाठिंबा दर्शविण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. मराठा समाजाला ई डब्ल्यू एस अंतर्गत दहा टक्के आरक्षण असताना पुन्हा मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी गेले अनेक वर्षे मराठ्यांना न्यायालयात आरक्षण टिकवता आले नाही, तरी पुन्हा राजकारण करून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आरक्षणासाठी मैदानात उतरून समाजात तेढ निर्माण करीत आहे. त्यामुळे ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशी मागणी ओबीसी नेते डॉ.अशोक जीवतोडे यांनी केली आहे.
बघा, मनोज जरांगेंची ही मागणी असंवैधानिक आहे. नियमाला धरून नाही, घटनेला धरून नाही. खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, राणे समिती, सुप्रीम कोर्ट या सर्वांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचं नाकारलं आहे. आणि असं असून देखील राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन मनोज जरांगे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करून जी मागणी करून राहिले, सरसकट मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या, हे चुकीचं आहे. आणि त्या संदर्भात ते व्यक्तिगतरित्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्ला करतात, त्यांच्याबद्दल अपशब्द परिवाराबद्दल बोलतात, हे याचा आम्ही निषेध करतो. आणि असं असून देखील देवेंद्र साहेबांनी मराठ्यांना आरक्षण देण्याचं कार्य केलं आहे. दहा टक्के आरक्षण वेगळं दिलं आहे. ओबीसीमध्ये कोणताही धक्का लागू न देता वेगळं आरक्षण दिल्यामुळं आमच्या सर्व ओबीसी संघटना, जातनिहाय संघटना यांनी त्याला असं म्हटलं की कुणबी, ज्यांची जात कुणबी आहे त्यांना प्रमाणपत्र नोंदी तपासून द्या, आमची कोणतीही हरकत नाही. असं असून देखील सरसकट मराठ्यांचा समावेश ओबीसीत करा, हे चुकीचं आहे. अर्थात हे प्रेशर पॉलिटिक्सचं कार्य जरांगे पाटील कोणाच्या सांगण्यावरून करताय हे सर्वविध आहे. आणि अशा राजकीय लोकांच्या पाठबळ असल्यामुळं मनोज जरांगे सरकारवर प्रेशर आणतात. त्यांनी हे बघावं की मागील सत्तर वर्षात मराठ्यांचे इतके सारे मुख्यमंत्री होऊन देखील कोणताही मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचं आरक्षण देण्याचं कार्य केलं नाही. आणि आज आदरणीय देवेंद्र साहेब मराठ्यांना आरक्षण दिलं आहे, वेगळं त्यांना दहा टक्के आरक्षण मिळालं असल्यामुळं त्यांनी आणखी हट्ट धरू नये की ओबीसीत आम्हाला आरक्षण पाहिजे, कोणत्याही कोर्टात हे टिकणार नाही. आणि म्हणून मराठ्यांना आणि जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की ती ही मागणी असंवैधानिक असल्यामुळे त्यांनी मागं घ्यावी. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या परिवाराबद्दल त्यांनी अपशब्द वापरले. पूर्व विदर्भात त्यांना जोडे मारण्याचं कार्य आमच्या चंद्रपूरमध्ये ओबीसी समाज बांधवांनी केलं आणि अशीच जर त्यांची मागणी त्यांनी लावून धरली तर सर्व ओबीसी समाज रस्त्यावर उतरून त्यांच्याही पेक्षा मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहे.